श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आज टी व्ही सेंटर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना, प्रभू श्रीरामांना वंदन करून, त्यांच्या प्रतिमेचा अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज या भव्य दिव्य महाशिवपुराण या कथेचं आज सुरुवात होणार आहे. काही क्षणामध्ये पंडित राघवजी प्रदीपजी मिश्रा हे स्वतः या रथामध्ये बसणार आहे आणि सर्व छत्रपती संभाजीनगरमधनं या ठिकाणी माझ्या माता भगिनी आज या ठिकाणी भव्य दिव्य या कलश यात्रेसाठी आपल्या डोक्यावर कळस घेऊन आज या ठिकाणून या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून निघणार आहे. खरं तर आज आनंदाचा क्षण आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाशिवपुराण होत आहे. आपल्याला माहिती की प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्याचं औचित्य साधून आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक भव्य दिव्य महाशिवपुराण कथा होते. या कथेला आज दुपारी एक ते चार ही कथा असणार आहे आणि खऱ्या अर्थाने मी सर्व संभाजीनगर वासियांना विनंती करतो की आपण या कथेचा लाभ घ्यावा. ही सात दिवस कथा असणार आहे. इथं हिचा वेळ आहे एक ते चार आहे आणि सहा मार्च ते बारा मार्च हा या कथेचा कालावधी असणार आहे. बारा तारखेला या कथेमध्ये जसं महाशिवपुराणमध्ये महादेव पार्वतींचा विवाह होतो त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी एक अनाथ मुलगी ही दत्तक घेतो आणि तिचा विवाह सोहळा सुद्धा या महाशिवपुराण कथेमध्ये बारा तारखेला होणार आहे. खरं तर या कथेमध्ये हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी सुरक्षा विषय असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, आरोग्याची विषय असेल किंवा सुरक्षेचा विषय असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आम्ही अत्यावश्यक सगळ्या सेवा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून, आपल्या सर्व या लाईव्हच्या माध्यमातून, न्यूज नेटवर्क लाईव्ह असेल, क्राईम विशेष असेल, यांच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या महाशिवपुराणला आपण यावं आणि आपण आशीर्वाद द्यावा. धन्यवाद. बरोबर.
आज आपल्या भव्य नगरीमध्ये, संभाजीनगर नगरीमध्ये राघोजी महाराज, पंडित राघोजी महाराज येत आहे. हे आपल्याला सौभाग्याचं आणि त्यांची आपल्याला भक्ती करण्याचं सौभाग्य लाभत आहे. आज कळश यात्रा टी व्ही सेंटरमधून भव्य दिव्य निघणार आहे. त्याचा सर्व जनतेने लाभ घ्यावा व या महाशिव पुराण कथेचं सर्वांनी, महिलांनी, पुरुषांनी, सिनियर सिटीजन यांनी सहभाग नोंदवावा ही सर्वांना नम्र विनंती.